नमः. आज आपण एक नवीन सुभाषित पाहणार आहोत. या सुभाषितामध्ये काम करताना व्यक्ती किती प्रकारची असू शकते हे सांगण्यात आलेले आहे. कोणत्याही कामाला सूर्या सुरुवात केली असता ते काम मध्येच थांबवले जाते किंवा ते कधी पूर्ण केलेच जात नाही. तर अशा प्रकारची जी व्यक्ती आहे त्या व्यक्तींचे वर्णन या सुभाषितामध्ये करण्यात आलेले आहे. असेच चांगले सुभाषित, चांगले विचार, चांगले स्टोरी ऐकण्यासाठी संस्कृत अमृतभाषा या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. प्रारभ्यते न खलु विघ्न भयेन नीचैः प्रारभ्ये विघ्नविहता विरमन्ति मध्याः विघ्नैः पुनः पुनरपि प्रतिहन्यमानाः प्रारब्ध उत्तमजना न परित्यजन्ति. या सुभाषितामध्ये असे सांगण्यात आले की प्रारभ्यते न खलु विघ्न भयेन नीचैः, काही लोक हे एक संकटाच्या भीतीनंच कामाला सुरुवात करत नाहीत. म्हणजे एखादे आपण कार्य करायचे, त्या कार्य करताना आपल्याला कोणतं संकट येईल, ती संकटाची भीती वाटली की ते कामाला सुरुवात करत नाहीत. तर प्रारभ्य विघ्नविहता विरमंती मध्याहा, तर काही प्रकारचे लोक, मध्यम प्रकारचे लोक मात्र कार्याला तर सुरुवात करतात, परंतु वारंवार ते कार्य करताना जर अडथळा आला तर ते काम तिथेच थांबवतात. आणि विघ्नही पुन्हा पुनरुपी प्रतिहन्यमानः प्रारब्ध उत्तमजना न परित्यजंती, परंतु काही उत्तम प्रतीचे लोक आणि काही कार्य करणारे लोक मात्र विघ्नही पुन्हा पुनरपी, संकट वारंवार वारंवार जरी आले तरी त्या संकटाला पार करून आपल्या हाती घेतलेले कार्य तडीस नेतात आणि पूर्णत्वास नेतात ते कार्य. अशा प्रकारच्या व्यक्तींचे वर्णन या सुभाषितामध्ये करण्यात आलेले आहे. धन्यवादः.